पाणी पुरवठा विभागाची टाकी ओव्हरफ्लो झाल्यानं हजारो लिटर पाणी पुण्यात वाया गेले. टाकीतून ओसंडून वाहणाऱ्या पाण्यामुळे पर्वती जलकेंद्राचा परिसर जलमय झालाय. वाहत येणारं पाणी सिंहगड रस्त्यावर आल्यानं काही काळ वाहतूक प्रभावित झाली होती. सध्या पुण्यावर पाणी संकट आहे. असं असताना पाण्याची अशा प्रकारे नासाडी सुरू असल्यानं संताप व्यक्त होतोय. या प्रकरणी पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक आपल्याबरोबर आहेत. मुक्ताजी, एकीकडे पाण्या पाणी कपात सुरू आहे पुण्यामध्ये आणि दुसरीकडे अशा प्रकारे टाक्या ओव्हरफ्लो होऊन Pune जलमय होतंय. हा पालिकेचा गलथानपणा म्हणावा लागेल.
या ठिकाणी मी एकदा स्पष्ट करू इच्छिते की जे रॉ वॉटर खडकवासल्याकडनं येणाऱ्या बंद पाईपलाईन मधनं आहे, तिथल्या वॉल हा बंद करताना त्या ठिकाणी त्या वॉलमध्ये काही तांत्रिक गोष्टी घडल्या आणि त्यामुळे तो वॉल बंद होऊ शकला नाही, त्यामुळे ते पाणी सगळं खाली आलं. आता त्वरित त्या ठिकाणी तो वॉल ची दुरुस्ती करून तो वॉल बंद केलेला आहे. या ठिकाणी असलेल्या त्या ठिकाणी असलेल्या पावसाळी गटारांमधनं त्याची चेंबर्स उघडल्याने ते पाण्याचा आता व्यवस्थित निचरा झालेला आहे आणि या सगळ्या ह्याच्यातनं आता वाहतूक पुन्हा पूर्ववत झालेली आहे.
मुक्ताजी, हे जरी असलं तरी पालिकेची तांत्रिक यंत्रणा किंवा इतर उपाययोजना कुचकामी आहेत हे यातून दिसलेलं आहे. कारण जर वॉल खराब झाला असेल तर तो तातडीनं दुरुस्त करणं गरजेचं होतं, कारण रस्त्यावर जे पाणी आहे ते अक्षरशः पावसाळ्यासारखं पाणी आहे.
तातडीने दुरुस्त तो वॉल तो वॉल तातडीने दुरुस्त करण्यात आला, परंतु आता ही तांत्रिक चूक आहे आणि बेसिकली त्या पावसाळी गटारामध्ये प्लास्टिक च्या पिशव्या साचल्यामुळे त्या ठिकाणी हे पाण्याचा निचरा व्हायला थोडासा वेळ लागला, परंतु आता ही सगळी व्यवस्था तातडीने केल्यामुळे त्या ठिकाणी कुठलीही हानी झालेली नाही.
आता जल पाण्याचा निचरा झालेला आहे का आणि वाहतुकीचीही समस्या निर्माण झालेली, साधारण पूर्वपदावर येण्यासाठी जो व्यवस्थित सुरळीत होण्यासाठी वाहतूक आणि इतर गोष्टी साधारण किती वेळ लागेल?
नाही, आता वाहतूक पुन्हा पूर्ववत झालेली आहे. अजून एक अर्ध्या तासामध्ये हे पूर्णपणे वाहतूक नियमित होईल. आता वाहतूक थोडीशी थांबल्यामुळे थोडीशी ट्रॅफिक जॅम झालाय, परंतु आता वाहतूक पुन्हा सुरळीत झालेली आहे.
मुक्ताजी, हे सगळं जरी असलं तरी पुणेकरांमध्ये एक संताप व्यक्त होतोय यामुळे.
या ठिकाणी आता जी ही झालेली आहे ही तांत्रिक बाबीमुळे हा गोंधळ झाला आहे, परंतु तातडीने त्याच्यावरती उपाययोजना केलेली आहे.
मुक्ताजी, तुम्ही आमच्यावर असेच राहा. पाणी पुरवठा अधिकारी कुलकर्णी आपल्या समवेत आहे. कुलकर्णी सर, अशा प्रकारे Pune जलमय झाले की जणू काही तिथे पाऊस झालेला आहे, अशा पद्धतीने टाकी ओव्हरफ्लो झालेली आहे. कर्मचाऱ्यांचा कर्मचाऱ्यांचा पालिका प्रशासनाचा हा गलथानपणा आहे.
आज आमचा रेग्युलर क्लोजर होता. आपण जेव्हा क्लोजर घेतो तेव्हा सिस्टीम डाऊन करत असतो, तेव्हा ही मेन लाईन जी आहे खडकवासला पर्वतीची, त्याचा वॉल अचानक नादुरुस्त झाला, त्याच्यामुळे पाणी टाकी ओव्हरफ्लो झाले. दहा मिनिटात ते काम पूर्ण करून पाणी ओव्हरफ्लो होतं ते बंद पण केलेलं आहे आणि आता पूर्ण सिस्टीम झालेली आहे.
पण सर, दुसरी तुमच्याकडे यंत्रणा नव्हती का? कारण जर वॉर खराब झाला तर तातडीने त्याच्यावर उपाययोजना गरजेचं होतं. पाणी एवढं ओव्हरफ्लो झाले की वाहतूक विस्कळीत झाली आणि पाणी असं साचले रस्त्यांवर की जणू काही पुण्यामध्ये पाऊस झालाय.
लाईनच एवढी मोठी आहे, दहा फुटी लाईन आहे, त्याच्यावरचा वॉल नादुरुस्त झाल्यानंतर बंद करण्यासाठी जो काही वेळ लागतो ही जवळजवळ पंचवीस मिनिटं लागतात. तरी आमच्या जास्त फोर्स लावून आम्ही ते दहा मिनिटात वॉल पूर्ण बंद करा नादुरुस्त स्थळ केलेला आहे आणि तेवढं पाणी जे काय आहे हा हळूहळू ओसरत गेलेला आहे.
धन्यवाद कुलकर्णीजी आणि मुक्ता टिळक तुमचेही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. याबाबत अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडनं. नितीन, आत्ताच आपण मुक्ता टिळक आणि पाणी अधिकारी पाणी पुरवठा अधिकारी कुलकर्णी यांच्याकडनं जाणून घेतले. त्यांचं असं म्हणणं आहे की तांत्रिक बिघाडामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र आता सध्या तो पाण्याचा निचरा झालेला आहे का, वाहतूक पुर सुरळीत झालेली आहे का?
मेघा, मुक्ता टिळक आणि व्ही जी कुलकर्णी यांनी जी माहिती दिलेली आहे तांत्रिक कारणांमुळं ही पाणी गळती झाली हे जरी मान्य केलं तरी एकीकडे पुणेकरांवरती पाणी कपात लादली जाते आणि त्या काळात एवढ्या मोठ्या संख्येनं एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वायाला जाणं हे कितपत योग्य आहे आणि त्याचं ते जस्टिफिकेशन कसं करणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर महापालिका पुण्यातल्या पाणी कपातीला नेहमी जलसंपदा विभागाला जबाबदार धरते, जलसंपदा विभागावरती त्याचं खापर फोडण्यात येतं. मात्र अशा पद्धतीनं ही जी पाण्याची गळती झालेली आहे त्यासाठी महापालिकेनं अधिक काळजी घेणं गरजेचं होतं, ती त्यांनी घेतली नाही, यातून पुढं आलेलं आहे. या ठिकाणी या सिंहगड रस्त्यावरती पूर्ण पाणी साठलेलं होतं, जलमय हा रस्ता झालेला होता आणि वाहतूक बराच काळ विस्कळीत झालेली होती. त्यामुळं वाहतूक पोलीस असतील, अग्निशमन दल असेल, महापालिका असेल, त्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी नंतर वाहतूक सुरळीत केली. त्याचबरोबर पाण्याचा निचरा होण्यासाठी गटार पावसाळी गटारं देखील खुली केली आणि त्यानंतर इथली वाहतूक आता सुरळीत झालेली आहे, पाणी देखील ओसरलेलं आहे. मात्र पुणेकरांच्या वाट्याचं लाखो लिटर पाणी वायाला गेलेलं आहे. आज पुण्याला पाणी पुरवठा होणार नाहीये आणि त्यात असं चित्र पुण्यामध्ये पाहायला मिळतंय. निश्चितच महापालिकेचा हा हलगर्जीपणा म्हणावा लागेल. हा सिंहगड रस्ता आहे, त्याच्या वरच्याच बाजूला पर्वती जलशुद्धीकरण केंद्र आहे समोरच्या दिशेला आणि त्या ठिकाणी मोठ्या पाण्याच्या टाक्या महापालिकेच्या आहेत आणि आज ही जी गळती आहे ती रस्त्यावरती आली, त्यामुळे ती निदर्शनास आली. मात्र या जलशुद्धीकरण केंद्रामधून नेहमीच नियमितपणे मोठ्या प्रमाणावरती पाणीची गळती होत असते, पाण्याचं लिकेज सुरू असतं आणि हे सगळं पाणी गटारांमध्ये वाहून खाली नदीला जात असतं. हे रोजचं आहे. फक्त आज हे रस्त्यावरती आल्यानंतर सर्वांच्याच निदर्शनास आलं आणि महापालिका खुद्द महापौर आणि पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी तांत्रिक चूक असल्याचं कारण देत आहेत. मात्र ही चूक अक्षम्य आहे आणि किमान या घटनेची जर चौकशी झाली तर यापुढे पुण्यातलं पर्वती जलशुद्धीकरण केंद्र नाही तर इतर जी जलशुद्धीकरण केंद्र आहेत त्यातनं होणारी पाण्याची गळती आणि पाण्याची चोरी रोखली जाऊ शकेल किंवा त्यासाठी मदत होईल. मात्र आजचा हा जो प्रकार झाला आहे त्याची चौकशी होणं गरजेचं आहे.
नक्कीच, जरी महापौर आणि प्रशासन अधिकारी जरी तांत्रिक कारण देत असलं तरी यामुळे पालिकेची जी यंत्रणा आहे ती किती कुचकामी आहे या निमित्तानं समोर आलेलं आहे आणि पुणेकरांच्या वाट्याचं लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. धन्यवाद नितीन दिलेल्या या माहितीबद्दल.